महाराष्ट्रामध्ये अनेक स्थान आहेत, भारतामध्ये आहेत, जगामध्ये आहेत. देवीचं हे महत्व या भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे. भा म्हणजे भाती, भा म्हणजे प्रकाश, भा म्हणजे चैतन्य. ग दुसरं अक्षर आहे, ग म्हणजे गंतव्य. तिसरं अक्षर आहे व, व या अक्षराचा विस्तार होतो. व म्हणजे व्रत घेणे, वसा घेणे. आणि त, त म्हणजे तप करणे. आता ऐका, प्रकाशाकडे जाण्यासाठी, आपलं गंतव्य गाठण्यासाठी व्रताचं पालन करून तपश्चर्या करणे म्हणजे भागवत कथा श्रवण करणे. पहिली भक्ती आहे भाग श्रवण, मनन, कीर्तन, निजध्यास, नव्वद प्रकारच्या भक्ती सांगितलेल्या आहेत. मग आजचा भक्तीचा प्र पहिला प्रकार आहे आपला श्रवण. आम्ही कशाला बसलो? भागवताची कथा श्रवण करायला बसलो. आम्ही देवी भागवत ऐकण्यासाठी बसलो. ऐकल्याशिवाय माणसाला बोलता येत नाही. काही काही माणसाला ऐकू येत नाही, ते माणसं बोलू पण शकत नाहीत. डोळ्यानं दिसतंय, कानानं ऐकू येत नाही, तोंडानं बोलता येत नाही. म्हणून श्रवण करणं हे फार महत्वाचं आहे. पहिली भक्ती आहे श्रवण. जी श्रवण भक्ती राजा परीक्षितनं केली. आता परीक्षितचं नाव घेतल्यानंतर आपलं लक्ष जातं महाभारताकडं. परीक्षितीमध्ये महाभारतात आलेली कथा आणि भागवतामध्ये आलेली कथा. आणि भागवत कथा लिहित असताना व्यासांनी सतरा ग्रंथ लिहिले. व्यासांना समाधान वाटलं नाही. व्यास दुःखीत बसले. इतक्यामध्ये व्यासांच्या दुःखाची निवृत्ती करण्यासाठी तिन्ही भुवनामध्ये फिरणारे, ज्याच्या मुखामध्ये भगवंताचं नाम आहे, असे नारद मुनी भगवंताचं भजन करत करत स्वर्ग, मृत्यू, पाताळ तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करत होते.
भ्रमण करत करत आल्यानंतर एक शाम्य नावाचा आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये व्यास महाराज खिन्न होऊन बसलेले आहेत. नारदांचं भजन चालू होतं. अ श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण लक्ष्मी नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. ओ जगदंबा माता की जय. भजन चालू आहे. शाम्यपास आश्रमामध्ये आले. व्यासजीनं पाहिलं, धन्य आजी दिन झाले संताचे दर्शन, झाली पाप तापा तुटे आणि दैन्य गेले उठाउटे. व्यास महाराज उठले, नारदांच्या पायावर डोक्यावर ठेवलं आणि संतांना शरण गेले आणि नारद म्हणायला सुरुवात केले, हे व्यासमुनी, तुम्ही खिन्न दिसता, तुम्ही दुखी दिसता, काही चिंता आहे का आपणाला? व्यासांनी सांगितलं, चार वेद, सहा शास्त्र, सतरा पुराण नेले, मला काही चित्ताला समाधान प्राप्त झालं नाही. आता मी काय करायला पाहिजे जेणेकरून माझ्या चित्ताला समाधान प्राप्त होईल? आणि चित्ताला समाधान मिळण्यासाठी आमच्या परमार्थातल्या क्रिया आहेत. चित्ताचं समाधान सर्वात मोठं समाधान आहे. आम्ही चित्ताच्या समाधानासाठी प्रपंच करतो, व्यवहार करतो, संसार करतो, पण चित्ताला समाधान काही प्राप्त होत नाही. कारण चित्ताच्या पलीकडची एक अवस्था आहे, <clears throat> त्या अवस्थेला म्हणायचं मन. एक क्षणभर देखील एका ठिकाणावर राहत नाही. मग नारद मुनी म्हणतात, हे व्यासदेवा, हे महर्षी, मी एक गोष्ट सांगतो, तुम्ही लक्षात ठेवाल. त्याला काही हरकत नाही, सांगा सांगा महाराज, जेणेकरून माझ्या या चित्तातली तळमळ, चिंता नष्ट होईल आणि मला निखिल सुखाची प्राप्ती होईल. निखिल सुख, कुठल्याही प्रकारच्या दुःखाचा लेश नाही, अशा प्रकारचं सुख मला पाहिजे. नारदांनी एकच सांगितलं, महर्षी तुम्ही भगवंताचं गुणगान करा.
भगवंताचे गुण, लीला, कर्म आणि त्यांच्या संपूर्ण चरित्राचं वर्णन करा, श्रीकृष्णाच्या चरित्राचं वर्णन करा, मग तुमच्या चित्ताला समाधान लाभेल. आज्ञा शिरसावंत मानली आणि ज्याला व्यासांनी हे महाभारत नावाचा ग्रंथ लिहिला, त्या महाभारत ग्रंथामध्ये अठरा पर्व आहेत. त्याच्यामध्ये कौरव आणि पांडवांची कथा वर्णन केलेली आहे. आणि भागवत ज्या वेळेला लिहिलं त्यानंतर त्याच्या पुढची अवस्था आहे महाभारताच्या पुढची. ऐका भाविकांनो, या भारताच्या पवित्र भूमीमध्ये पहिला जर कोणता ग्रंथ तयार झालेला असेल तर तो आहे रामायण, आणि दुसऱ्यांदा झालं महाभारत. आता महाराजांनी मागा कथा सांगितली मला, थोडीशी सांगतो मी. रामायण लिहित असताना वाल्मिकीच्या मनाची अवस्था देखील तशीच चलबिचल झाली होती. पक्ष्यांचा संवाद ऐकला आणि लागलीच रामायण लिहायला त्यांनी सुरुवात केली. तसं महाभारत लिहित असताना व्यासदेवांनी देखील एका शक्तीची प्रार्थना केली आणि शक्तीला प्रसन्न करून घेतलं. ती शक्ती आहे जगदंबा माता, ती शक्ती आहे तुळजाभवानी, ती शक्ती आहे लक्ष्मी माता, ती शक्ती आहे रेणुका माता, ती शक्ती आहे सप्तशृंगी. महाराष्ट्रामध्ये चार पीठ आहेत. पहिलं पीठ आहे आणि तुळजाभवानी, दुसरं कोल्हापूरची करवीर क्षेत्रातली महालक्ष्मी, तिसरं पीठ आहे माहूरची देवी रेणुका देवी, आणि आद्यपीठ आद्यपीठ सगळ्यात मूळ स्वयंभू ते आहे वणी सप्तशृंगी. सात प्रकारच्या त्या ठिकाणी माता आहेत. वणी नावाचं गाव आणि खाली त्याला आहे, ज्या वणीपासून, ज्या सप्तशृंगीपासून आमच्या नवनाथाने विद्या संपादन केली. आता आपण इकडे येऊया. व्यासांचं महाभारत लिहित असताना व्यासांनी अगोदर देवीची प्रार्थना केली, जगदंबा प्रसन्न झाली आणि व्यासांना बुद्धी दिली. खरं पाहिलं, यत्र नार्यस्तु पूजन्ते स्तत्र रमन्ते देवता. ज्या ठिकाणी नारीची पूजा होते ना, स्त्री शक्तीची पूजा होते, त्या ठिकाणी देवतांचं वास्तव्य असं असं शास्त्र सांगतं. महाभारत ज्यावेळेला लिहायला सुरुवात केली त्यावेळेला प्रथम गणेशाची विनंती केली आणि गणेश प्रसन्न झाले. गणेशापासून गणेशाला सांगितलं, हे पहा मी आता श्लोक म्हणतोय, तुम्ही लिहिण्याचं काम करा.
एवढा वेग होता व्यासांचा सांगण्याचा, गणपती बाप्पा थकून गेले. गणपती बाप्पा म्हणाले, महर्षी जरा सावकाश सांगा, जरा सावकाश सांगा. महाभारत लिहायला सुरुवात झाली. व्यासांनी सांगितलं, हे बा गणेशा, मी तुम्हाला प्रार्थना करतो, मी काय बडबड करील ना, अर्थ तुम्ही जाणा आणि योग्य असा अर्थ त्याच्यात लिहा. म्हणजे निदान चिंता करत असताना, विचार करत असताना, आणि व्यासांनी गणपतीला तशी आज्ञा केली. हा, गणपती भरभर लिहू लागले. व्यासांचा वेग कमी पडला. गणपतीला सांगितलं महर्षींनी की अर्थ जाणून लिहा, काय काय माणसं निरर्थक बोलतात, याला काही अर्थ नसतो. तशाप्रमाणे सर्व महाभारत लिहायचं झालं. साडेतीन वर्षामध्ये ते पूर्ण झालं. आता या महाभारतामध्ये कौरव पांडवांचं कथा येते आणि ही कथा ज्यावेळेला पांडव आणि कौरव राज्यासाठी भांडले, शिष्टाईसाठी भगवंत गेले, शिष्टाई सफल झाली नाही. दुर्योधनानं जेवण्याचा आग्रह केला, भगवंत तिकडे गेले नाहीत, विदुरा घरच्या कन्या खाल्ल्या, पण तिथे गेले नाहीत, कारण मी भक्तांच्या अधीन आहे अशा प्रकारचं भगवंताचं वचन आहे. पांडवांच्या काळामध्ये हे महाभारतातलं युद्ध झालं. त्या युद्धामध्ये पांडवांचं रक्षण आणि भगवंताने केलं. <clears throat> कौरवांचा संहार झाला. एकही कौरव शिल्लक राहिला नाही, फक्त एक शिल्लक राहिला होता, तोही पांडवाकडच्या बाजूला होता, म्हणून युयुत्सु, त्याचं नाव युयुत्सु आहे. आणि मग या युद्धामध्ये समोरासमोर ज्यावेळेला सैन्य उभं राहिलं त्यावेळेला भगवंतानं अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करण्याचं ठरवलं. भगवंत रथावर बसले. अर्जुनानं सांगितलं, देवा माझा रथ युद्धभूमीमध्ये नेऊन उभा कर. भगवंत म्हणाले काही हरकत नाही. रथ युद्धभूमीमध्ये आणला. अर्जुनानं समोर पाहिलं. पाहिल्यानंतर वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, गुरु, आचार्य आणि चुलते, भावकी सगळी उभारलेली दिसली. आणि अर्जुनाचं धैर्य गळून पडलं, हाताचं धनुष्य गळालं, भीती वाटू लागली. युद्ध करण्यासाठी किंग कर्तव्य मूढ अर्जुन झाला. भगवंतांनी त्यांना अठरा अध्यायाची गीता सांगितली, त्यांचा मोह नष्ट केला. तसं आणि त्या युद्धामध्ये चक्रव्यूह नावाचा एक व्यूह रचला गेला आणि त्या व्यूहामध्ये अर्जुनाचा एक मुलगा ज्याचं नाव अभिमन्यू होतं तो धारातीर्थी पडला. काही दुष्ट लोक आले तिथं जयद्रथासारखे आणि त्या अभिमन्यूच्या डोक्यावर लाथ मारली. अभिमन्यू वीरपुत्र होता, महान पराक्रमी होता. फक्त गंमत अशी झाली की कुठलंही ज्ञान संपूर्ण असलं तर ते ज्ञान माणसाला तारते. Little knowledge is dangerous thing. अर्धवट ज्ञान घातकी असतं, माणसाचं समाधान त्याच्यामध्ये होतच नाही. अर्ध ज्ञान नको आहे, एक तर पूर्ण असावं नाही तर अज्ञान असलेलं बरं. म्हणून तो अभिमन्यू युद्धामध्ये त्याला वीरमरण आलं. अभिमन्यूची पत्नी उत्तरा, अभिमन्यू ज्या पडला त्यावेळेला ती गरोदर होती. उत्तरेच्या उदरामध्ये एक महान पराक्रमी, एक सम्राट जन्म होता. वैर माणसाच्या जीवनाला उद्ध्वस्त करत असत. कौरव सैन्याचा पराभव झाला, अभिमन्यूला वीर म्हणा आलं. इकडं दुर्योधन आणि अश्वत्थामा यांनी विचार केला की हे पहा दुर्योधना, जोपर्यंत माझ्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत मी पांडवांचा ऱ्हास केल्याशिवाय राहणार, नाश केल्याशिवाय राहणार नाही. मग पांडवांना नष्ट करण्यासाठी ब्रह्मशक्ती त्यानं टाकली. तितक्यावर तो थांबला नाही, दुर्योधन मारला गेला, अश्वत्थामा शिल्लक राहिला. कारण भारतीय संस्कृती.